नमस्कार माझा या.
अप्पा, ओ अप्पा, तुम्ही पण करा इकडं. शाबाश, मस्त मस्त. फास्ट करा, फास्ट. हात वर करा.
मला चॉकलेट पाहिजे करा.
ए, ए.
हात घ्यायचा जमिनीवर, हात घ्यायचा जमिनीवर. ते पण
छान.
Good, very good.
आपा.
मस्त.
सोडा.
चांगलं झालं का?
अजून एकदा. किती अंकात घेतलं सांगा बरं. 12 अंकामध्ये कोण घेतला? वा वा, छान. आता पुढे तुम्ही 15 अंकापर्यंत घ्यायचंय. हा, चला सुरू करा.
चला, डोळे बंद करून, डोळे बंद करून.
तर अजून दोनदा श्वास घेतला की काही सेकंद धरून ठेवायचा, कुंभक करायचं आणि नंतर सोडायचं. 5 वेळा झालं. डोळे उघडा.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर एक दिन. ओ हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हम चलेंगे साथ साथ, डाल हाथों में हाथ, हम चलेंगे साथ साथ.